बच्चू कडू लई सरकारची ताणतात, प्रवाह विरुद्ध दिशेचा भास करवतोय. सरकारवर कडूंचा इतका रोष, डंके की चोट पर सरकारमधून बाहेर पडा. ठाकरे नाही पण बच्चू कडू पवारांचा हात पकडणं पसंत करतील, युटर्न कडू घेतील, पण त्याआधी स्वतःच्या पक्षाच्या लोकांना आरसा दाखवतील. नेमकं घडलंय का? थोरल्या पवारांची खेळी आता कुठे सुरू झाली, म्हणूनच तर बच्चू कडूंच्या चहानं आता महायुतीत संशयाची उकडी फुटली आहे. चाय तो बहाना है, बच्चू को वापस महाविकास आघाडी में जाना है, अशी चर्चा आता सोशल मीडियात रंगू लागली आहे. थोरल्या पवारांनी नुसता एखाद्या मतदारसंघात दौरा जरी केला तरी तेथील राजकीय हवा बदलण्याचा करिश्मा त्यांच्यात अजूनही आहे. बच्चू कडूंच्या घरी पवारांनी दिलेली भेट आज जरी चर्चेचा विषय बनत असली तरी महाविकास आघाडीमध्ये पुन्हा बच्चू कडू येण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या अनेक दिवसांपासून समोर येतात. त्याला आज पवारांनी केवळ मूर्त रूप तर दिलं नाही ना, असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. नेमकं घडलंय का? तर शरद पवारांनी आमदार बच्चू कडू यांची चांदूर येथे त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. एरवी पवार कुणाच्या थेट घरी जाणं टाळत असतात, परंतु शरद पवार आपल्या मतदारसंघात येणार असल्याचं कळताच बच्चू भाऊंनी त्यांना घरी चहाचं आमंत्रण दिलं. पवारांनीही थोडाही विलंब न करता ते आमंत्रण स्वीकारलं. बस तेव्हापासून बच्चू कडू आणि पवार भेटींच्या चर्चा रंगू लागल्या. बच्चू कडूंना मोठ्या प्रतीक्षेनंतर राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळाला खरा, परंतु त्यात ते समाधानी नसल्याचं त्यांच्या बोलण्यातून वारंवार दिसून येतंय. आपल्याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, परंतु कोणतंही खातं नाही, अशी नाराजी त्यांनी याआधी सुद्धा अनेकदा जाहीर सभांमध्ये बोलून दाखवली. एवढंच काय तर खुद्द आपल्या सरकारच्या अनेक निर्णयांविरुद्धही कडू यांनी अनेकदा जाहीर नाराजीही व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असेपर्यंत आपण महायुतीतच राहणार आहोत असं बच्चू कडू सांगतात. याचाच अर्थ शिंदे सोडले तर बच्चू कडूंना महायुतीत तीळ मात्रही स्वारस्य नसल्याचं दिसतंय. बच्चू कडूंनी विधानसभा व विधानसभेच्या बाहेरही अनेकदा आपल्या सरकारला घरचा आहेर दिला. आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या विविध धोरणात्मक मागण्यांसाठी ऑगस्ट क्रांती दिनी एल्गार मोर्चा काढला होता. यावेळी त्यांनी शिंदे आणि फडणवीस सरकारच्या अकार्यक्षमतेवरती टीका केली होती. हिवाळी अधिवेशनात दूध भेसळीचा मुद्दा असो वा आताचा मराठा आरक्षणाचा, संधी मिळेल तेव्हा बच्चू कडूंनी आपल्याच महायुती सरकारवर आगपाखड केली. मराठा आरक्षणासंदर्भात तर बच्चू कडू मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. बच्चू कडू यांचे हे सर्व मुद्दे लक्षात घेतल्यास ते सरकारमध्ये अस्वस्थ असल्याच्या अनेक चर्चा रंगल्या. बच्चू कडूंसारख्या आक्रमक नेत्याला सांभाळणं एक प्रकारचं दिव्य काम आहे. त्यातच तीन पक्षांच्या महायुती सरकारमध्ये आधीच अनेक मुद्द्यांवरून मतभेद आहेत. त्यामुळे महायुतीत बच्चू कडूंसारख्या लहान मित्रपक्षांकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना. बच्चू कडूंनी आपल्या पक्षाचा विस्तार होण्यासाठी विविध जिल्ह्यांमध्ये मेळावे घेतले. या मेळाव्यात देखील त्यांनी राज्य सरकारच्या अनेक धोरणांवर टीका केली होती.
पंकजा मुंडेंनीही स्वतःचा पक्ष काढून दहा बारा आमदार निवडून आणल्यास आपण त्यांच्यासोबत युती करू असं खुल्लं आव्हानही पंकजा मुंडेंनी केलं. बच्चू कडूंच्या या वक्तव्यामुळे ते महायुतीत नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. आता महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार खुद्द बच्चू कडूंच्या घरी चहा पाण्यासाठी गेल्यानं अनेक चर्चा रंगल्या. बच्चू कडू हे महायुतीत जरी असले तरी आजही त्यांचे महाविकास आघाडीतील नेत्यांशी संबंध चांगले आहेत. शिंदे गट उद्धव ठाकरेंवर कितीही टीका करत असला तरी बच्चू कडूंनी कधीही उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्यावरती टीका केली नाहीये. त्यामुळे बच्चू कडूंनी पुन्हा घरवापसी करण्यासाठी कुणाचीही त्यांना आडकाठी असणार नाही हे नक्की. दुसरीकडे बच्चू कडूंना पुन्हा आघाडीत सहभागी करून घेतल्यास याचा नक्कीच लाभ आघाडीला होणार आहे, कारण विदर्भात बच्चू कडूंसारखा दुसरा झुंजार नेता नाही. शिवाय बच्चू कडू अधिकाऱ्यांसह मंत्र्यांना थेट अंगावर घेण्याची क्षमता ठेवतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अशा आक्रमक नेत्याची गरज आहेच. राज्य सरकारला कोंडीत पकडण्यात बच्चू कडू माहीर आहे. त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये बच्चू कडूंसारखा स्टार प्रचारक आघाडीसाठी सोयीस्कर ठरू शकतो. अशी सर्व राजकीय समीकरणं जुळवली तर येत्या काळात बच्चू कडू महाविकास आघाडीत दिसले तर नवल वाटायला नको अशी स्थिती आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? जरूर जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.